राम राम शेतकरी मित्रांनो, पिनाक कंपनी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा सहावा दिवस आहे आपल्या टोमॅटोचा. तर आपण सहाव्या दिवशी पहिली ड्रिचिंग देणार आहे. तर आपण कोणत्या कोणत्या औषधांची ड्रिचिंग करणार आहे ते या व्हिडिओमध्ये बघूयात. तर त्यामध्ये बघा, पहिलं नंदिनी कंपनीचं हुमिक ॲसिड आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये एक साप आहे बुरशीनाशक. आणि खत त्यामध्ये आपण 19-19 वापरलेलं आहे. पण आपण पहिल्या ड्रिचिंगमध्ये 19-19 देणार नाही, कारण की आपलं जे रोप आहे ते अजून थोडंसं लहान आहे, त्यामध्ये 19-19 आपण नंतरच्या दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये वापर करणार आहे. तुम्ही पण हीच काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपलं रोप खूपच लहान असतं त्यामध्ये पहिल्या ड्रिचिंगमध्ये एकदम हार्ड ड्रिचिंग द्यायची नाही. रोप थोडंसं मोठं होऊन द्यायचं आहे, एक दोन पानं त्याला अजून फुटून द्यायची आहे, नंतर त्यामध्ये खत वगैरे सोडायचं आहे. शक्यतो पहिली ड्रिचिंग साधी सिंपल घ्या, हुमिक ॲसिड आणि एखादं बुरशीनाशक वगैरे, कारण की जमिनीमध्ये बुरशी असते ते त्याने नाहीशी होईल आणि पांढऱ्या मुळ्यांना अधिक चालना भेटून जाईल. तर ड्रिचिंगसाठी मात्र आपल्याला सापची घ्यायची आहे 30 ग्रॅम प्रतिपंप आणि हे हुमिक ॲसिडची घ्यायची 15 ते 20 ग्रॅम प्रतिपंप. दोन्हीचं मिश्रण करून आपल्याला यामध्ये ड्रिचिंग करायची आहे. तर मित्रांनो, या दोन्हीचं एका बकेटमध्ये मिश्रण करून अशा प्रकारे ड्रिचिंग करायची आहे. प्रत्येक रोपाला जवळपास 40 ते 50 ml acid जाणं गरजेचं आहे. तुम्ही अशी ड्रिचिंग करू शकता, नाहीतर नवजेलला समोर एक छोटासा 40-50 mlचा डब्बा लावून त्यांना हे ड्रिचिंग करू शकता. असं करा, पण 40-50 ml पडेल असं काळजी घ्या. आणि ड्रिचिंग करायच्या अगोदर जवळपास 15 ते 20 मिनिट ड्रिप चालू ठेवा, जेणेकरून जागा ओली होईल आणि जी आपण ड्रिचिंग करणार आहे ते लागू होईल.